आरोपींना फाशी झालीच पाहिजे. डॉक्टर sampada munde यांना न्याय मिळालाच पाहिजे. डॉक्टर संपदा
तो पूरे महाराष्ट्र में ये है तो हमारे अंडर जो
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. dr sampada munde मृत्यू प्रकरणावरून मार्ड आता आक्रमक झाले आहेत. छत्रपती संभाजीनगर येथे मार्ड डॉक्टरांकडून काम बंद आंदोलन करण्यात आले.
महिला डॉक्टर म्हणून अत्यंत दुर्दैवी ही घटना घडलेली आहे. 10 दिवस या घटनेला होऊनही आज dr sampada munde यांना न्याय मिळत नाही. ही खूप दुर्दैवी घटना आहे आपल्या सरकारप्रती आपल्यासाठी आणि यासाठी आम्ही लवकरात लवकर न्याय मिळावा ही आमची आज मागणी आहे. तसेच डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट हे स्थापित करण्यात यावे आणि त्याची अंमलबजावणी व्हावी ही आमची मागणी आहे.
dr sampada munde यांना न्याय द्या या मागणीसाठी हे आंदोलन होते. वेगवेगळ्या विभागातील डॉक्टर संपावर गेल्याने रुग्णसेवेवर याचा मोठा परिणाम झालेला दिसून येतोय.
तर गेले 10 दिवस झाले या प्रकरणाला होऊन आम्ही 10 आमच्या मागण्या अशा आहेत की SIT स्थापन झाली पाहिजे आणि इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत, सगळी टीम नवी झाली पाहिजे. कालच CM साहेबांनी SIT स्थापन केलेली आहे, पण जी जुनी टीम आहे तीच ठेवलेली आहे आणि एक IPS अधिकारी नियुक्त केलेला आहे. तर आमचं म्हणणं आहे की पूर्ण जी आहे ती कमिटी वेगळी पाहिजे. त्यानंतर त्यांच्या घरच्यांना कंपन्सेशन म्हणून 5 करोड रुपये भेटले पाहिजे व त्यांच्या घरचे जे इलिजिबल असेल त्यांना एक सरकारी नोकरी भेटली पाहिजे, कारण त्यांच्यात जे कमवणारी होती ती आपली संपदा ताईच होती. त्यानंतर आमची तिसरी मागणी अशी आहे की एक डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट म्हणून असा लॉ सरकारने काढला पाहिजे, जेणेकरून पुढील sampada munde घडू नये आणि जे आमच्या महिला डॉक्टर 24 तास काम करतात त्यांना एक सेफ फील व्हावं, कारण त्यांचा सगळ्या डॉक्टरमध्ये आक्रोश निर्माण झालेला आहे की डॉक्टरांची सेफ्टीचं एवढं दुर्लक्ष सरकार का करत असते. नेहमीच बघत असता तुम्ही डॉक्टरांवर मारहाणी होते, त्यांची सेफ्टी कमी आहे, महिला डॉक्टरांना काम करताना सेफ फील होत नाही. त्यामुळे आमची मागणी आहे की सेफ्टी झाली पाहिजे, SIT स्थापन झाली पाहिजे व जी केस आहे ती फास्ट ट्रॅकमध्ये झाली पाहिजे, कारण 10 दिवस झाले अशा केसला, जी केस खूप अशी दुर्दैवी आहे त्याला 10 दिवस उलगडून गेले आणि त्याच्यावर आज पण काही झालेलं नाही. त्यामुळे सगळ्या डॉक्टर समाजात आक्रोश निर्माण झालेला आहे. त्यामुळे आम्हाला हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं. त्यामुळे आम्ही आज OPD सेवा बंद केलेली आहे. 2 दिवसानंतर वॉर्ड सेवाही बंद होणार आहे. याला सर्वस्व जबाबदार सरकार आहे, कारण 10 दिवसापासून आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही 5 दिवस झालं शांतीत प्रोटेस्ट करत आहोत. आम्ही कॅन्डल मार्च केला, आम्ही ब्लॅक रिबन लावून सेवा दिली, तरी पण सरकारने आमच्याकडे लक्ष केलं नाही. त्यामुळे 10 दिवसापासून जर तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर आम्हाला हे टोकाचं पाऊल उचलावं लागेल.